वरती. अरे बाप रे, अरे बा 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 बा, हे बघा, अरे काय साईज आहे रे. बघा अर्णव कसं चाललंय माकडासारखा. पुन्हा एकदा आपल्याला बिग साईज लागलेली आहे. हे बघा काय साईज आहे मित्रांनो, बघा. उडी मारेल. वरती पकड जरा. हा हे बघा, पहिलीच साईज पहिल्याच फगामध्ये. नागे ब्लॉक कर ना. नमस्कार मित्रांनो, मी हाय nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन क्रॅबिंगच्या व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, खूप दिवसांनी आपण आज चाललेलो खेकडे पकडायला नेहमीच्या स्पॉटवरती. खूप म्हणजे 8 महिने झालेले आहेत या स्पॉटवरती आपण आलेलो नाही. आपल्यासोबत आहे हा बघा अर्णव, जो मागच्या वेळेला बोटीत फसला होता. <laughs> तर त्याच्यासोबत आज आपण खेकडे पकडणार आहोत. अजून आपल्यासोबत एक जण आहे, पण तो व्हिडिओमध्ये येणार नाही. आपल्यासोबत आज आहेत 22 अकोले. म्हणजे रोज आपण 10 अकोल्यांमध्ये काम तमाम करतो. आज 12 एक्स्ट्रा आहेत आणि त्याला 22 लावणारच आपण आज कोंबड्यांच्या तांगड्या, कारण पावसाळ्यामध्ये मुशा भेटणं मुश्किल होते. त्यामध्ये आज आपल्याला काय भेटतं ते आपण नक्कीच बघू ह्या व्हिडिओमध्ये. चला तर अर्णवसोबत आपल्यासोबत आहे, अर्णवसोबत आज फुल धमाल करणार आहोत आपण स्पॉटवरती जाऊन. <laughs> बघा हे उन्हाळ्याच्या वेळेला हे सुकलेलं असतं. आता बघा अर्णव कसा चिखलामध्ये चालतोय, पाय बघा केवढे. आणि ह्याच्या पुढे अजून बेकार परिस्थिती आहे. अशा बेकार चिखलातून तो बाहेर पडलेला आहे. मागच्या वेळेला मुंबईतून आलेले मित्र फसलेले होते, तर इथं आपल्याला शूट करायला भेटणार. आम्ही बंद करून पुढे निघतोय. हे अर्णव, माझा इकडे पाय बघ, इकडे ह्या पायामध्ये पाय टाक. हां पुढे टाक, ह्या इकडच्या पायात पाय टाक, इकडे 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 एकच इकडे टाक कोपऱ्यात. हा तिथंच टाक. हा ये आता पुढे, आता इकडे कोपऱ्यात टाक.
सोडून दिली म्हणून
डोकरू मासा केवढूस आहे बघा.
सरळ हे बघ, इथेच घुसलो मी nilesh काका.
ये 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 ये, तुला आर्मीची प्रॅक्टिस आहे तुझी इकडे ही. काय नाही, चल ये. तुला डॉक्टर व्हायचं की आर्मी मॅन, पहिलं ठरव.
आर्मीतच जायचं होतं, पण जानची बाजी लावून जायचं नव्हतं असं.
हां
पण लहानपणापासूनच ट्रेनिंग कोण घेतय? आता दे मासा, हा मासा राहू दे, मी तुला आणखीन पकडून देत तिथे.
<laughs> लहानपणापासून. अर्णव आता ह्या इथून कबदाडातून बाहेर पडलाय. बघा अर्णवला लहानपणापासून पीटीचे सर आहेत, ते आर्मीची ट्रेनिंग देतात.
व्हिडिओ पण केला फसतात
आणि आम्ही इकडे खाडीत खाजनात घेऊन आलो तर आम्ही सुद्धा त्याला आर्मीची ट्रेनिंग देतो.
ए ए ओय, जरा हात दे, ह्याच्या पुढे कसं येऊ मी?
हां हा या. हा बघा केवढा रुसलेला आतमध्ये. ये ए
चला
आता अर्णव बाहेर आलेला आहे बघा.
हा चला, नमस्कार, राम राम पण करा.
अर्णव Good boy. तर 22 वाकोल्यांचं काम चाललेलं आहे बांधायचं. हे बघा, हे आता 4 टाकून झालेले आहेत, 10 रेडी झालेले आहेत. आता हे एकाचे थोडे बाकी आहेत. पाणी हे बघा भरलेलं आहे पाणी तुडुंब, म्हणजे अर्ध झालेलं आहे, अजून थोडं बाकी आहे. तुला चालायला वेली येतात का मध्ये? काटेरी झुडपं आहे अर्णव?
अरे वेली अडकत.
अच्छा, काटेरी झुडपं पण आहेत ना. रस्ता पूर्ण जाम झालेला आहे.
हा पावसात जाम रस्ता जाम.
एक हा फग आहे मित्रांनो, हे बघा सोडला पाण्यामध्ये. बस. हे बघा जोरात चालू आहे पाणी. हे बघा पानं वाहतात बघा. आता इथं आपला एक फग पडेल. हे बघा उडाला फग. आता मी तुम्हाला हा फग आहे ना उचलताना दाखवणार. झाला, लटकला झाडावरती. म्हणजे हे आपण निशाणी लावलेली इकडे, हे डुबू शकत नाही इकडे. हे बघा पाणी बघा केवढा स्पीडला आलं आहे, दिसतं का तिकडे कागद वगैरे चालले वाहून.
संभावना नाही आहे.
पाणी मोठं आहे. आता एक वाकुला आपला इकडे पडला आहे. चला, तर हा लोकेशन बघा एकदम चालताना कसं साफसुथरं. ये बघा, येस. आता हा जो दल आहे तो पण थोड्या वेळा पाण्या भरेल. हा इथपर्यंत पाणी आलेलं आहे, हे थोड्या वेळा भरून जाईल हे पूर्ण. अजून धमाल आली इकडे. तर आपले शेवटचे 2 अकोले राहिलेत, ते टाकून झाले की आपण अकोले उचलणार आहोत आता. चला, या अर्णवने बघा चिखल करून टाकलं माझ्या मोबाईलवर, मोबाईलवरती उडवलं, हाता उडवलं आहे बघा. हे बघा, हे बघा, कपडे घाण करून टाकले अर्णवने. ओय, अर्णवने डुबकी मारली पाण्यामध्ये. चला, ये पोहायला पण चालू केलं यांनी. सो मित्रांनो नमस्कार. सो 22 अकोले आपले टाकून झालेले आहेत. तर आता आपण स्टार्टिंग करतो. म्हणजे 22 अकोले बांधायला आपल्याला अर्धा तास गेलेला आहे. त्या अर्धा तासामध्ये जो फर्स्ट जो अकोला आपण टाकलेला आहे तिथून आपण आता 22व्या अकोल्यापर्यंत येणार आहोत उचलत उचलत. तर बघूया आज आपल्याला काय भेटतं आपल्या अकोल्यामध्ये. आणि खूप दिवसांनी आपण आलेलो आहे अकोले घेऊन. आज कोंबडीच्या तंगड्या आहेत. सो बघू आपल्याला काय लागते. चला अकोले उचलू आपण. हे बघा, बघू पहिल्या फगामध्ये काय लागतंय. हे बघा आलेल्या पहिला फगवरती. अरे बाप रे, अरे वा बा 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 बा, हे बघा, अरे काय साईज आहे रे, खतरनाक बिग साईज आहे, बिग साईज. जाम पकडलंय. सोडो,
त्याने पकडलं ते.
साईज बघा काय आहे पहिल्याच याच्यामध्ये, अटेम्पमध्ये. घे सोड. बघा बिग साईज हे बघा. अरे भोक होल आहे, होल आहे, होल आहे तिकडे, होल आहे. नको सोडू, नको सोडू, होल आहे तिकडे. काय साईज आहे बघा, पहिल्याच फगाला लागलेला आहे. खुश. वरती पकड जरा. हां, हे बघा, पहिलीच साईज पहिल्याच फगामध्ये. नागे ब्लॉक कर ना. चलतोय आपण आता. पहिल्या फगामध्ये मोठा लागला होता खेकडा. हा बघा दुसऱ्या फगामध्ये आलाय. थांबा, स्थिरी पकड जरा. हे बघा दुसऱ्यामध्ये पण आलेला आहे. हे बघा. आता तिसरा फग आपण उचलतोय. 22 फगांमधला तिसरा. ओह, हा एमटी निघालाय. सोड. आता फग उचलतोय आपण. चौथ्यामध्ये पण मस्त लागलेला आहे, बिग साईज, मीडियम साईज आहे याच्यामध्ये. हे बघा.
निघाला.
तर आपण डायरेक्ट आता नागे काढून टाकतोय. फगांमध्ये मित्रांनो 3 खेकडे लागलेले आहेत. आता हा पाचवा आपण उचलतोय. बघू आता इथे काय आहे. नो, एमटी. हा एक एमटी गेलेला आहे. पाणी तोडून झालेलं आहे, कारण लो पाणी जेव्हा असतं तेव्हा आम्ही वाकोले बांधून टाकतो, फटाफट लागत जातात खेकडे.
तो बघ.
अरे wow, what a size man, nice nice. बघू बघू. अरे या या, पुन्हा एकदा आपल्याला बिग साईज लागलेली आहे. हे बघा काय साईज आहे मित्रांनो, बघा साईज, बघा साईज, साईज बघा काय आहे ती. हे बघा लाल लाल एकदम मोठी भरती आहे. अर्णव पिशवी खोल. बोलतायत. एमटी, बॅड लक. जो बिग स्पॉट जो होता आपला इथे काय लागलेला नाही आहे. त्याच्यानंतर हा एक स्पॉट बघू आपण. इथे हमखास असलाच पाहिजे.
No no more empty. आता हा नववा फग उचलतोय आपण. हा बघा, नववा फग आहे आहे आहे, नववा फगामध्ये आहे. या पकड असं बघू. हा बघा, आहे नवव्या फगामध्ये तो डायरेक्टली, समजलं. हे बघा, बघा, बिग साईज क्रॅब. दहावा फग उचलतोय. या एमटी इथे टाक पुढे. दहावा फग पण एमटी केलेला आहे. झाडावर लटकवलेला होता फग, हे बघा, तो आता आपण इथं उचलणार आहोत. शंका जसं वाटतंय बिग साईज असेल इकडे. बघा केवढं पाणी भरलंय. आला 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 आला. बघू बघू सर, पकडा असंच. हे बघा साईज बघा क्रॅबची आहे मस्तपैकी. <laughs> आणि घालवलेला आहे साहेबांनी. हा घालवलेला खेकडा पकडतायत. <laughs> बघा, उलटावरून फग उडवलाय, म्हणजे खालून बाहेर पडला. फगाचा जो हे आहे जाळ आहे तो जरा मोठा साईज आहे. हे बघा, पकडलाय पकडलाय, भेटला.
तरी पण डुबण्यापासून वाचलं.
<laughs> अर्णवची घोडसवारी, कारण पाणी फुल भरलेलं आहे इकडे.
नाही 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 नाही.
<laughs> अर्णव, क्या गुंडा बनेगा रे तू, कैसा गुंडा बनेगा, कुछ समझ में नहीं.
मोठा हे जाम खेकडा दाखव. उई पाडशील. चला बाहेर घेऊया. त्या खेकडा तर दिसतच नाहीये. चला दाखवा
पकडतो का?
लवकर हे पकड.
पकड, दाब फक्त याला हातात. व्हिडिओ बंद केली का? काय साईज आहे बघा.
काका तू संडासवर पाय दिला.
थांब.
लागलेली एक लागलेला आपल्याला हाताला.
बघ, लागलं मला.
एवढा आपला आजचा गाठोडा झालेला आहे.
हे बघ काका, लागलं.
15 खेकडे लागलेत आपल्याला आज.
कुठं लागलं? हो.
इकडे 7, तिकडे 7, 14, 15, 16 खेकडे लागलेत आपल्याला.
दगडीच आहे. चला बाहेर निघू.
भरती मोठी आहे 22 वाकोड्यांमध्ये. हां चल, एक्सिलंट साईज भेटली पाहिजे. Excellent XL size, double XL, triple XL. आली ही बघा, ही बघा साईज आहे मिडियम आहे, मिडियम साईज लागलेली आहे. 13 12 फग झालेले मित्रांनो. 12मध्ये 5 खेकडे लागलेले आहेत. आता हा 13वा फग आपण उचलतोय. ओ नाईस, ओ नाईस, मातीची साईज बघू बघू बघू, माती लागलेली आहे मित्रांनो. काय लागले बघा, माती, बिग माती. <laughs> चला हा पण एमटी गेलेला आहे. पुढे बघू. 14वा फग आपण आता उचलतोय.
ओ my God.
No no मोर. आता 15वा फग, हा 15वा फग आहे. बघू आता इथे काय आहे आपल्याला. इथे हमखास असणार, असलाच पाहिजे.
पाणी इथे.
अरे बापरे, एमटी निघाला. कारण उधाण खूप मोठं आहे, पाण्याची भरती खूप मोठी आहे.
हा खोल आहे खूप.
15 झाले. आता हा आपण उचलतोय 16वा फग. 16 आजूबाजूलाच आहेत. एमटी. जेव्हा भरती स्टार्ट होते, ग्राउंड लेवलला पाणी असतं, तेव्हा आपण तिथे चालू करतो. आपण खूप लेट केलेलं आहे, त्याच्यामुळे खेकडे लागणं मुश्किल आहे आता. हा बघा, हा पण एमटी निघाला. चला, हा झाडीतला आहे आता 18वा फग. बघू आपण आता काय भेटतं याला. पुढे पुढे रे, पुढे जा, पुढे पुढे पुढे. इथे बिग साईज भेटलीच पाहिजे. आहे आहे बघा, बिग साईज आहे. बघू शकता तुम्ही. हा बघा, मीडियम आहे, बिग नाही बोलता येणार. जो पहिल्याच फगाला लागला ना तो बिग साईज होती. 20वा फग आहे. एक फग आहे तो कुत्र्याने वळून खाल्लेला आहे. नो. 21वा फग, एक कुत्र्याने वळून खाल्ला तो 22वा. हा बघा आलेला आहे, आलेला आहे. बघा छोटी आहे नॉर्मल साईज.
हा पहिलाच फग आपण उचलतोय परत. 22 फगलामध्ये 8 खेकडे लागलेले आहेत. आज पाण्याची भरती खूप मोठी आहे बघा, तुफान पाणी चालू आहे जोराजोरामध्ये. हे बघा परत पहिल्या फगाच्या इकडे आलेलो आहे. <laughs> आणि परत तिकडे आपल्याला ए पडते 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 गेला रे, घालवला रे त्यांनी, शा घालवला मित्रांनो. दुसऱ्या फगाकडे, पहिल्या फगाला लागला होता तो सुटलेला आहे दुसऱ्या टर्ममधला. आता अरे बापरे, अरे मासा लागला वाटतं तिकडे.
हा शंकर.
<laughs> बघू बघू काय शंख आहे आतमध्ये. हे बघा, ह्याला तुमच्याकडे काय बोलतात सांगा. हा फगाला आलेला आपल्या आणि सगळं अकोला गुंडाळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, चला हा जो खेकडा आहे दोन झाडाला कव्हर केला आहे त्यांनी, गेला. तर आता आपण हा एक आता फग उचलतोय. निराशजनक आजची स्थिती. मोर मित्रांनो बघू शकता हे पाणी एकदम फुल झालेलं आहे एकदम. हे बघा लोकेशनला मगाशी आपण इकडे चालत होतो, आज तुफानी भरती आहे. हा बघा अर्णव पिशव्या घेऊन पळतंय कसं ते. हे बघा तुफानी भरती. आणि ह्या प्लॉटला वरती मासे पण चढलेले आहेत. हे बघा हे एमटी असतं, म्हणजे आज जो भरती आहे बघा इकडे मासे पण चालतात. हे बघा, हे बघा हे दिसतंय का पुढे जाताना मासे दिसतात. हे बघा डुबक्या मारतात, हे बघ मासे, हे बघा जाम मासे चढलेत वरती. वरती प्लॉटला मासे चढलेत. त्यात बघतो दाखवतो तुम्हाला छोटे छोटे खेकडे. हे बघा उतरले पाण्यामध्ये. हा बघा आता उडी मारेल. पकडलेला आपण त्याला. हा बघा चावतोय, चावायला भेटत नाहीये. 1 2 3 स्टार्ट. हातावर आता पाण्यात उडी मारेल तो. <laughs> शेवटीला उडी मारली. आता हे बघा तो बघा उडी मारली त्यांनी. पाणी फुल भरलेलं आहे. अर्णवला आता बघा कसं काय घेऊन चाललोय आम्ही. माकड माकड चिपकलाय. चढ वर, चढ वरती. अरे बापरे, डुबली गाडी, गाडी डुबली.
बघा अर्णव कसं चाललंय माकडासारखा. जाम पाणी आहे जाम. खिशामध्ये गाडीची चावी आहे, जर भाली तर आपल्याकडे चावी नाही एक्स्ट्रा, गाडी चालत नाही लागेल. अर्णव बघा, अर्णवने काढला गेम प्लॅन एकदम काकाच्या पाठीवर बसलाय. येस, आला आला. जिथे चिखल होता तिथे पाणी भरलेलं आहे. अर्णवला पाठीवरून घेऊन आलो आपण बाहेर. अर्णव कसं वाटलं? कधी बाहेर जातोय कधी बाहेर जातोय असं झालेलं ना तुला, माहिती आहे मला, कारण चिपकलाच तसा होता.
येतानाच कसं
हा, खेकडे पकडणं एवढं पण इझी नाही मित्रांनो, एवढं हार्ड वर्क करावं लागतं. त्यानंतर 1-2 तासाने कुठे सफलता मिळते. फायनली बाहेर.
अय्या.
येस, ही बघा अजून वाहते खाडी, अजून वाहते. आजची जी भरती आहे मोठी आहे. आणि ज्या लोकेशनला चिखल होता तो बघा, चिखलाचा भाग पण केवढा भरलेला आहे. इकडे पण पाणी आलं आहे, म्हणजे त्या ज्या मोठ्या खाडीचं पाणी आहे ते इकडून वाहत चाललं आहे बघा.
चप्पल नाही ना मला.
नाही.